नमस्कार शेतकरी मित्रांनो, 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रातील भागांमध्ये मोठ्या अतिवृष्टीला ही सुरुवात होणार आहे. मोठा पाऊस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला या तारखांच्या दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया 20 ते 25 सप्टेंबर दरम्यान सर्वाधिक पाऊस हा राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी अशा ताज्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर या भागात आपल्याला मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस पुढील 2 ते 3 दिवस हा पाऊस आपल्याला या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. तर नांदेड, हिंगोली, परभणी या भागात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणपट्टीमध्ये देखील 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान हा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या दरम्यान मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी आणि तसेच कोकणपट्टीच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये आपल्याला 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला मोठा विजांच्या कडकडासह, ढगांच्या गडगडासह मोठ्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भामध्ये देखील ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 20 सप्टेंबर ते 25 सप्टेंबरच्या दरम्यान आपल्याला झालेला हा पाहायला मिळणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागांमध्ये आपल्याला पाऊस झालेला हा पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता सर्वत्र आपल्याला हा पाऊस आपल्याला आजपासून 25 तारखेपर्यंत पाहायला मिळत आहे. यामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात देखील आपल्याला पाऊस झालेला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.